श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त कृष्णाची नावे व अर्थ. एक. गोविंद, जगाचा पालनकर्ता. मुरलीधर, बासरी वाजवणारा. गिरीधर, गोवर्धन पर्वत उचलणारा. वासुदेव, वासुदेवांचा पुत्र. मधुसूदन, राक्षस मधुचा नाश करणारा. कन्हैया, सर्वांचा लाडका कृष्ण. श्रीहरी, श्री आणि हरीचे स्वरूप. यदुनंदन, यादव कुळात जन्मलेला. राधानाथ, राधेचा स्वामी. जगन्नाथ, संपूर्ण विश्वाचा स्वामी. गोपाळ, गायींचा रक्षणकर्ता. नंदलाल, नंदबाबांचा प्रिय पुत्र. बंसीधर, बासरी धरून वाजवणारा. मुकुंद, मुक्ती देणारा. दामोदर, माता यशोदेद्वारे कमरेला दोर बांधले. वज्रेश, वज्रभूमीचा राजा. पार्थसारथी, अर्जुनाचा सारथी. चक्रधर, सुदर्शन चक्र धारण करणारा. माधव, लक्ष्मीचा स्वामी. देवकीनंदन, देवकी मातेचा प्रिय पुत्र. केशव, सुंदर केस असलेला. वज्रेंद्रनंदन, वज्र प्रदेशाचा राजकुमार. श्यामसुंदर, गोरटप्पा सौंदर्य असलेला. कृष्ण रमण, भक्तांचे हृदय जिंकणारा. आनंदघन, आनंदाने भरलेला. सत्यव्रत, नेहमी सत्य बोलणारा. योगेश्वर, योगाचा स्वामी. नारायण, सर्वत्र वास करणारा. अनंत, ज्याला अंत नाही. चारुविक्रम, सुंदर पराक्रम असलेला. विश्वपालक, संपूर्ण विश्वाचा रक्षणकर्ता. चतुर्भुज, चार भुजांमध्ये अस्त्र धारण करणारा. वासुदेवात्मज, वासुदेवांचा मुलगा. रासेश्वर, रासलीला करणारा. राजेंद्र, राजांचा राजा. लोकनाथ, संपूर्ण लोकांचा स्वामी. भक्तवत्सल, भक्तांवर प्रेम करणारा. ब्रजेश्वर, ब्रजभूमीचा राजा. पूर्ण ब्रह्म, पूर्ण ब्रह्मस्वरूप. अच्युत, कधीही पराभूत न होणारा. कृष्णकली, प्रेमाने भारावलेला. हरी, पापांचा नाश करणारा.
शरणागत वत्सल, शरण आलेल्यांना संरक्षण देणारा. सत्यसंध, नेहमी सत्यपालन करणारा. मयूरपिच्छ, मोरपंख धारण करणारा. ब्रह्मणदेव, ब्राह्मणांचा रक्षक. सुप्रसन्न, नेहमी प्रसन्न राहणारा. शरणागत त्राण, शरण आलेल्यांना तारणारा. सर्वात्मा, प्रत्येकाच्या हृदयात वास करणारा. पुरुषोत्तम, सर्वोत्तम पुरुष. अनिरुद्ध, ज्याला कोणी रोखू शकत नाही. वेणुनाद, वेणू बासरी वाजवणारा. अच्युतानंद, चिरंतन आनंद देणारा. रामानुज, भगवान रामाचा लहान भाऊ. भक्तप्रिय, भक्तांचा प्रिय. त्रिविक्रम, तिन्ही लोकांवर राज्य करणारा. आत्मबोध, आत्मज्ञान देणारा. धनुर्धर, धनुष्य धारण करणारा. गदाधर, गदा मुसळ धारण करणारा. शरण्य, सर्वांचा आधार. योगीश्वर, महान योगी. ब्रह्मचारी, संन्याशी स्वरूप असलेला. लोकनाथ, जगाचा स्वामी. नित्यानंद, नेहमी आनंद देणारा. गोपीवल्लभ, गोपींचा प्रियकर. सर्वेश्वर, सर्वांचा स्वामी. जगन्निवास, संपूर्ण जगाचा आश्रय. महायोगी, महान योग साधक. सुंदरी नायक, सुंदर स्त्रियांचा प्रियकर. सिद्धार्थ, सिद्धी प्राप्त केलेला. शौरीनंदन, शौरी कुळात जन्मलेला. बलरामप्रिय, बलरामाचा लाडका भाऊ. सुदर्शनधारी, सुदर्शन चक्र धारण करणारा. सत्यव्रत, सत्याची शपथ घेणारा. कपीश्वर, वानरांचा देवता. रासविलासी, रासलीला करणारा. यशोदानंदन, माता यशोदेकडून वाढवलेला.
गोवर्धनधर गोवर्धन पर्वत उचलणारा. ऋषिकेश इंद्रियांचा स्वामी. पुण्यश्लोक पुण्यवान व्यक्ती. वासुदेवसुत वसुदेवाचा पुत्र. देवदेव देवांचा देव. विष्णुरूप विष्णूचे स्वरूप. पुरुषोत्तम श्रेष्ठ पुरुष. द्वारकानाथ द्वारकेचा राजा. गीतेश्वर गीतेचे उपदेशक. सर्वज्ञ सर्वज्ञानी. भक्तपालक भक्तांचे रक्षण करणारा. रणधीर पराक्रमी योद्धा. कालिया मर्दन कालिया नागाचा नाश करणारा. सत्यनिष्ठ सत्याला समर्पित. सर्वलोकनायक संपूर्ण विश्वाचा नायक. प्रेममूर्ती प्रेमाचे मूर्तिमंत रूप. श्रीधर देवी लक्ष्मीचा स्वामी. नीलमणी निळ्या रंगाचा सौंदर्यवान. लक्ष्मीप्रिय लक्ष्मीदेवीचा प्रिय. शरणागतवत्सल शरण येणाऱ्यांचा रक्षक. अचिंत्य ज्याला समजणे कठीण आहे. करुणासागर करुणेचा महासागर. कृष्णप्रेम प्रेमाने ओतप्रोत. नंदकिशोर नंदबाबांचा लाडका. सर्वसाक्षी सर्वज्ञ उपस्थित असणारा. भक्तानुग्रह भक्तांवर कृपा करणारा. व्रजनाथ व्रजभूमीचा नाथ. प्रेमानंद प्रेम आणि आनंद देणारा. नित्यलीला सतत लीला करणारा. गोकुलनायक गोकुलचा स्वामी. हरिरूप भगवान विष्णूचे स्वरूप.